हिंगोली येथील रहिवासी शांताबाई विठ्ठल वामन या आनंद ऋषी हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असताना त्यांचा मृत्यू अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी झाला असून दोन महिन्यांपासून त्यांचे नातेवाईक अहमदनगर महानगरपालिकेमध्ये मृत्यू दाखला मिळवण्यासाठी हेलपाटे मारत होते. परंतु अहमदनगर महानगरपालिकेचे जन्म मृत्यू नोंदणी विभागातील कर्मचारी त्यांना वारंवार पुढील तारखा देऊन पुन्हा बोलवत होते. हिंगोली या ठिकाणी ही व्यक्ती दोन महिन्यांमध्ये तीन ते चार वेळेस या अहमदनगर महानगरपालिकेमध्ये मृत्यू दाखला घेण्यासाठी हेलपाटे मारत होती. हजारो रुपये खर्च करून नगरला येऊन देखील महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना यांची दया आली नाही. शेवटी हिंगोली येथील स्थानिक आमदार संतोष बांगर यांच्याशी या नागरिकांनी संपर्क केला असता त्यांनी अहमदनगर येथील शिवसेनेचे नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांच्याशी संपर्क करण्यास त्यांना सांगितले. आज हिंगोली येथील वैजनाथ वामन हे नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांना येऊन भेटले आणि त्यानंतर केवळ अर्ध्या तासामध्ये त्यांना त्यांच्या नातेवाईकांचा मृत्यू दाखला भेटला. त्यामुळे वामन यांच्या नातेवाईकांनी नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांचे आभार मानले.
वैजनाथ किसन वामन हिंगोलीहून आज मृत्यू दाखला नेण्यासाठी महानगरपालिकेला तीन चक्रा मारल्या तरी झालं नाही. आज परत पुन्हा आलो तरी बी टाळाटाळ करू लागली, त्यांनी का दिलं नाही. संतोष आमदार संतोष बांगर यांनी यायच बाळासाहेब बोराटीचा नंबर दिला, त्याच्यात की संपर्क साहेब तुमचं काम होऊन जाईल. आणि मी त्याचा संपर्क साधला, त्याच्या आलो ऑफिसला, त्यानं पाच मिनिटात माझं काम करून दिलं. धन्यवाद.